इथून पुढं रक्ताचे नाते बिथे काही राहिलं नाही महाराज. काय जे भाऊबंद, आता भाऊबंद तर मेलेच सगळ्यांचे, तुमचे माझे, आणि मेले तेच बरं झालं. भाऊबंद ते इतके नालायक तुमचे आणि माझे, जिवंतपणी नीट जगून देती नाही, मेल्यावर त्यांच्याशिवाय जाता येत नाही. खांदा मग जुने लोक घरचेच पाच पोरं का होऊन द्यायचे? नको कोणाला राम राम, आपलीच टोळी. मग आता काय महाराज, आता फक्त खरेची आई मेली, लोक फक्त कडक कपडे घालून हिंडत्यात, खांदेकरी व्हायला माणसं न राहिले महाराज. भाऊबंद कपडे काढत नाही ना, आलाय का दोन बटणं काढतो आणि बायको पाहतो, तिने असे केलं, तू काढ बुवा. शेवटी महाराज आता प्रेत न्यायला रथ आल्याची पाळी आली. रथ आता प्रेत रथ बनवलाय, वाडा मेला, भाऊबंद वारले, काय आता काय राहिलंय? तुम्हाला इंदुरीकरला काय हलकट म्हणायचे ते हलकट म्हणा, पण ते खरंच आहे.